नंदुरबारमधनं पुढची बातमी आहे. गोवाल पाडवींसाठी प्रियंका गांधी यांची नंदुरबारमध्ये सभा होणार आहे. नऊ मे रोजी प्रियंका गांधींच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. मविआकडनं सभेची जोरदार तयारी सुरू आहे. तर प्रियंका गांधी या नंदुरबारमध्ये येत आहेत. नंदुरबारमध्ये प्रियंका गांधी यांच्या सभेचं आयोजन करण्यात येत आहे.
गांधींची आठवण व्हावी अशाच पद्धतीने प्रियंका गांधी या नंदुरबारला येत आहेत आणि निश्चितपणे देशाचे नेते राहुलजी एकदा येऊन गेले, प्रियंकाजी येत आहेत आणि राज्यातले नेते कोण कोण येतील हे आता सांगणं मुश्किल आहे, परंतु नऊ तारखेला मात्र सरळ सरळ ठरलेलं आहे की नऊ सकाळी नऊ वाजता ते नंदुरबारला पोहोचतील. साडेनऊ दहा वाजता कार्यक्रम सुरू होईल आणि त्यासाठी आमची तयारी सुरू आहे.